पुण्यामध्ये राहणाऱ्या पोलादपूर वासियांच्या वतीनं आजचा हा स्नेह मेळावा आहे आणि तसं प्रत्येक वर्षी पोलादपूर पुणेवासीय त्या ठिकाणी अशा प्रकारचं स्नेहसंमेलन आपल्या कुटुंबासमवेत घेत असतात आणि त्यानिमित्तानं कामाधंद्यानिमित्त या ठिकाणी आलेला पोलादपूरचा रहिवासी कौटुंबिक वातावरणात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम करतात. मग वेगवेगळ्या महिलांसाठी कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या प्रकारचे सत्कार समारंभ असतात आणि एकंदर आपला जिव्हाळा त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हा कार्यक्रम त्यांना उपयुक्त होतो. मग त्या ठिकाणी असणारा आपला पैठणीचा कार्यक्रम असो, यावर्षी तर त्यांनी जोरात कार्यक्रम घेतला आहे. म्हणजे आमच्या आमदार ज्या मंत्री झाल्यात या असतील, भरत शेठ असतील, माधुरीताई, मुरली मोहोळ या सगळ्यांचा सत्कार या निमित्तानं करून त्यांच्याशी पण एक कौटुंबिक नातं प्रस्थापित व्हावं आणि पुन्हा इथल्या राहणाऱ्या रहिवाशांना त्यांची मदत, मार्गदर्शन आणि स्नेह मिळावा अशा प्रकारचा उद्देश यामागे असतो. आणि हे सर्व पोलादपूर रहिवासी संघाची सारी मंडळी अत्यंत जीवाभावानं या ठिकाणी काम करतात, एकमेकांच्या सुखदुःखाशी समरस असतात. इथे शहरात राहत असले तरी आपल्या गावाच्या मातीची ओढ त्यांना असते आणि गावच्या विकासासाठी सुद्धा ते आपलं संघटन त्या ठिकाणी कामी लावतात.